हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने सालाबादप्रमाणे सांगलीमध्ये हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गुढीपाडवा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हा मेळावा सुदर्शन चॅनलचे संपादक श्री सुरेश चव्हाणके, आमदार गोपीचंद पडळकर, भाजपाचे पृथ्वीराज भैया पवार व महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. मारुती चौकात झालेल्या या मेळाव्यात सुदर्शन चॅनलचे संपादक सुरेश चव्हाणके म्हणाले की अखंड भारत देशामध्ये बांगलादेश, पाकिस्तान, अफगाणिस्तान, म्यानमार व अन्य देशातून आलेल्या घुसखोर मुस्लिमांची संख्या दहा कोटी इतकी आहे. त्यापैकी सांगली जिल्ह्यातील संख्या ही तीन लाखांपर्यंत आहे. केवळ भाषणबाजी करून आमदार खासदार निवडून आणून सरकार आणून घुसखोरांना आपल्या देशातून पळवणे शक्य नाही. त्यासाठी एन आर सीसह मुस्लिम जनसंख्या नियंत्रण कायदा आणावा लागेल. त्यासाठी केंद्र सरकारवर हिंदूंनो दबाव आणा, हे कायदे कधी करणार याची विचारणा करा, अन्यथा दोन हजार सत्तेचाळीसमध्ये हिंदुस्थानात हिंदू अल्पसंख्याक होईल अशी भीती त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की या मेळाव्यामध्ये महाराष्ट्र घुसखोर मुक्त करण्याचा संकल्प करूया. घुसखोरांच्या विरोधात प्रशासनाने कोबिंग ऑपरेशन राबवले पाहिजे. घुसखोरांची तपासणी करा. हिंदूंना टार्गेट केले जात असेल तर पेटून उठले पाहिजे. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजलखानाच्या खडग्याभोवती झालेल्या अतिक्रमण आणि त्या विरोधात माजी आमदार नितीन शिंदे यांनी एकवीस वर्ष दिलेला लढा हा ऐतिहासिक म्हणावा लागेल. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की क्रूरकर्मा कपटी औरंगजेबाच्या थडग्यावर लावलेला हजरत औरंगजेब आलमगीर याचा बोर्ड हटवून त्या जागी क्रूरकर्मा कपटी औरंगजेबाचे थडगे नावाचा बोर्ड लावावा. थडग्याचे दगडी बांधकाम सोडून सर्व मार्बलचे नक्षीदार बांधकाम तोडून टाकावे. थडग्यावर गलफ, फुले, चादर चढवण्यास शासनाने ताबडतोब बंदी घालावी. क्रूरकर्मा कपटी औरंगजेबाचे उदात्तीकरण ताबडतोब थांबवावे. औरंगजेबाचे उदात्तीकरण म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान आहे आणि हा अपमान हिंदू सहन करणार नाहीत. यावेळी बोलताना ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाले की हिंदू धर्माच्या रक्षणासाठी हिंदूंना रस्त्यावर यावं लागेल. क्रूरकर्मा औरंगजेबाचे नामोनिशान महाराष्ट्रात राहता कामा नये. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत हिंदू एकता जिल्हाध्यक्ष माननीय संजय जाधव यांनी केले. यावेळी जे हिंदू एकताचे मनोज साळुंके, प्राध्यापक विनया कुलकर्णी, अविनाश मोहिते यांची भाषणे झाले. मेळाव्याचे सूत्रसंचालन हिंदू एकताचे विजयदादा कडणे यांनी केले. या मेळाव्यास वीर योद्धा संघटनेचे श्रीकांत रांजणकर, संदीप गिड्डे, हिंदू एकता आंदोलन कार्याध्यक्ष विनायक अण्णा पावसकर, दत्ता भोकरे, राजू जाधव, सोमनाथ घोटखिंडे, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, रवी वादवणे, प्रकाश चव्हाण, प्रसाद रिसवडे, शिवाजी पाटील, विष्णुपंत पाटील, विजय टोणे, दीपक नायडू, सचिन सरगर, अरुण वाघमोडे, अक्षय पाटील, शुभम खोत, अमित सूर्यवंशी आदीसह हिंदू एक आंदोलनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जर वाट पाहत असेल तर पुढचा नंबर तुमचा आहे. आणि म्हणून मित्रांनो, घुसखोर बाहेर काढायचे असेल तर देशात एनआरसी कायदा आला पाहिजे. आणणार सरकार आहे, सरकारवर दबाव तुम्ही आम्ही आणायचा आहे. आणि जर मोदी सरकार आणू शकलं नाही ना, तर या देशात कुणीही आणू शकणार नाही.
कुणी आणू शकणार. मी आजच्या या सांगलीच्या सभेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आभार मानतो की आम्ही महाराष्ट्राच्या निवडणुकीत याला मुद्दा केला होता आणि त्यांनी इमानदारीमध्ये सरकार आल्यानंतर महाराष्ट्रात निवडणूक संपली म्हणजे आश्वासन संपलं असं न करता घुसखोरांना पकडण्याचं काम चालू ठेवलेलं आहे. मी देवाभाऊचे आभार व्यक्त करतो. आज या देशामध्ये सगळ्यात जास्त संख्येने जर बांगलादेशी कुठं पकडल्या जात असतील तर महाराष्ट्रात पकडल्या जातात. महाराष्ट्रात का जास्त येत आहे? कारण या देशाला तेहतीस टक्के टॅक्स कोण देतं? महाराष्ट्र देतो. बांगलादेशी घुसखोर ज्यावेळी सीमा पार करून भारतामध्ये येतो त्यावेळी अन्य राज्यामध्ये जाण्याचा त्याचा रेट आहे पन्नास हजार आणि महाराष्ट्रात त्याला आणणाऱ्या एजंटचा रेट आहे दोन लाख. का? या ठिकाणी सगळं मुबलक आहे, फॅक्टऱ्यांमध्ये काम आहे, इथला माणूस सोजवळ आहे. तिकडे बंगालमध्ये जाऊन तो काय करणार? तो येतो बंगालमध्ये, आधार कार्ड बनवतो बंगालमध्ये, पण लगेच पुढची ट्रेन पकडून कुठे येतो? मुंबईमध्ये. कारण मुंबईमध्ये हे हरामखोर बसलेले आहे ना काही, ते त्यांना आश्रय देतात. तुम्हाला माहिती आहे यांचं कार्ड कसं बनतं? आमदाराला एक आता अधिकार नाहीये, काही महिन्यापूर्वी काढून घेतला, पण आमदारांनी जर एखाद्याला पत्र दिलं, खासदारांनी पत्र दिलं का या व्यक्तीचे कागदपत्र हरवलेले आहे, मी याला ओळखतो, याला याला आधार कार्ड दिलं पाहिजे, तर त्याला कार्ड दिलं जायचं. आता ते आमच्या मागणीमुळे बंद झालं. तुम्हाला आकडे सांगतो. मालेगाव मधल्या आमदारांनी मागच्या टर्म मध्ये म्हणजे मागच्या टर्म मध्ये म्हणजे ज्यावेळी देवाभाऊ मागच्या वेळी मुख्यमंत्री होते, एक
तिथली सगळी परिस्थिती बदलते आहे. पण गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये हे मताच्या राजकारणासाठी जे गद्दार जन्माला आलेले आहेत ते पाकिस्तानच्या आतंक्यापेक्षा हे जास्त डेंजर आहेत. याची आपण चिंता केली पाहिजे, याची आपण काळजी केली पाहिजे. अरे तिकडा गाझामध्ये हमास आहेत, पाकिस्तानमध्ये इसिस आहे, तिकडे इराण इराकमध्ये तालिबानी आहेत, तसं या देशामध्ये काँग्रेसी त्याच विचाराची लोक आहेत. त्यांना देशाचं देणं घेणं नाही आहे, त्यांना फक्त मताचं देणं घेणं आहे. मताच्या राजकारणासाठी इतिहासाची तोडमोड करायची, मताच्या राजकारणासाठी इतिहासामध्ये वेगवेगळी प्रकरणं आणायची. नवीन इतिहास संशोधक या भारतामध्ये आणि देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेले आहेत. मताच्या राजकारणासाठी जसा पाहिजे तसा इतिहास लिहायचा आणि म्हणायचं मागचा इतिहास आम्हाला मान्य नाही. अरे आता नितीन राजेंनी सांगितलं औरंगजेबाची कबर, काही संघटना बोलल्या औरंगजेबाच्या कबरेविषयी काही आमची हरकत नाही. अरे बापरे, औरंगजेबाच्या कबरीविषयी तुमची हरकत नाही, मग तुमची हरकत कुणाविषयी आहे? तुमचा नेमका अजेंडा काय आहे? अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहता आणि औरंगजेबाच्या कबरीच्या विषयी तुमची भूमिका उघड उघड जाहीर करता, मताच्या राजकारणासाठी करता. हे इथून पुढच्या काळामध्ये आपण खपवून घेतला नाही पाहिजे. तुम्ही जर झोपला ना, तुम्हाला जागे करायला कोणी येणार नाही आहे. हम दो हमारे दो, अरे हम दो हमारे दो तर सगळ्यांचे दो पाहिजेत ना. आमचे दो कसे? आमची माणसं हम दो हमारा एक, त्याला सरकारी नोकरी लागली पाहिजे हे स्वप्न बघतोय. हम दो हमारे एक सरकारी नोकरीसाठी तीस वर्ष घालवतोय आणि तिकडं हम दो हमारे दस, ते म्हणतोय नोकरी नको, सरकारच आमचं आणायचं आहे. अरे विचार करा या गोष्टीवरती, ह्या गोष्टीवरती विचार करा. तुमचं चाललंय काय नेमकं? मला काय काय लोक बोलतात हिंदुत्व.
हिंदू एकता का स्थापन झाली, कशासाठी स्थापन झाली, कोणी स्थापन केली? स्थापन करत असताना एकोणीसशे ऐंशी साली कोणत्या हिंदू एकत्याच्या मागण्या होत्या ते सगळं त्या सभेमध्ये सांगितलं आणि घोषणा केली की दर गुढीपाडव्याला हिंदू एकता हिंदूंचा मेळावा घेणार. शिवसेना शिवतीर्थावर दसऱ्याला मेळावा घेती, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज गुढीपाडव्याला शिवतीर्थावर मेळावा घेती आणि महाराष्ट्रातली हिंदू एकता ज्या सांगलीमध्ये स्थापन झाली त्या सांगलीमध्ये गुढीपाडवा मेळा घेती आणि हिंदूंची भूमिका मांडती. या मेळाव्याला मुद्दामून सुदर्शन चॅनलचे संपादक धर्मयोद्धा सुरेश चव्हाणके यांना एवढ्यासाठीच आपण या ठिकाणी बोलवलंय. तो विषय तुम्ही ऐकल्यानंतर तुमच्या औरामध्ये धडकी भरणार आहे. या देशाला, या राज्याला, या जिल्ह्याला, या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावाला एक फार मोठा धोका आहे, तो घुसखोर रोहिंग्या आणि बांगलादेशी मुसलमानांच्या पासून. आणि त्यामुळं त्याच्यावर जर पहिला आवाज कोण टाकायचं काम केलं असेल महाराष्ट्रामध्ये तर सुदर्शन चॅनलचे संपादक सुरेश चव्हाणके यांनी केलेला आहे. लक्षात ठेवा. सरकारचं डोळं उघडायचं, राज्य सरकारचे डोळे उघडायचं, देशाच्या सरकारचे डोळे उघडायचं काम सुरेशजी चव्हाणकेने केलेलं आहे. ते आपल्या भाषणामध्ये या घुसखोरांच्या पासून काय धोका आहे हे सांगणार आहे.
त्यांचं आपण या ठिकाणी स्वाती शिंदेनं स्वागत केलेलंच आहे. त्यांनी सांगितलं की तलवार पाहिजे, तलवार. हातामध्ये आता तलवार आणि शस्त्र घ्यायची वेळ आलेली आहे आणि ती तलवार त्यांनी उगारून दाखवली आहे. ती तलवार प्रत्येकाच्या घरामध्ये असली पाहिजे आणि ती तलवार चालवता सुद्धा प्रत्येक हिंदूला आली पाहिजे.